नेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने यवतमाळ अमरावती महामार्गावर असलेल्या नेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे केंद्र सरकार आणि ईडीचा शांततेने निषेध करण्यात आला. नेर तालुकाध्यक्ष काँग्रेस कमिटीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शांततापूर्ण सत्याग्रहाला सुरुवात करण्यात आली आणि केंद्रातील भारतीय जनता पार्टी ही गलिच्छ राजकीय खेळ करून राजकीय द्वेषापायी अंमलबजावणी संचालनालय याचा गैरवापर करून विरोधी पक्षाला आणि विरोधकांना संपविण्याचा आणि विरोधमुक्त दडपशाही तसेच हुकुमशाही सरकार स्थापनेचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप करून नॅशनल हेरॉल्ड प्रकरणात राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या ईडीच्या चौकशीचा नेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्र सरकार, भाजपा आणि ईडीचा निषेध करण्यात आला. या शांततापूर्ण सभेचे संचालन गणेश झाडे यांनी केले आणि उपस्थित नेर तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारच्या आणि ईडीच्या हुकुमशाही आणि दडपशाहीचा विरोध आपले मनोगत व्यक्त करून केले. यावेळी काँग्रेस कमिटीचे नेर तालुकाध्यक्ष विनायक भेंडे, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी सचिव बशीदभाई, सदाशिव गावंडे, युवा तालुकाध्यक्ष अजिंक्य मासाळ, माजी सभापती सुरेश सहारे, नेर शहर उपाध्यक्ष शारिक हुसेन, बापूराव रंगारी, सुरेश इंगोले, डॉक्टर झाडे, राजू गजभिये, माधव राठोड, नरेंद्र राठोड आणि नेर तालुक्यातील असंख्य काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.